नमस्कार मित्रांनो, AMIT DESHMUKH CREATIONS films and फिटनेसमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत नॉन्गनूच ट्रॉपिकल बोटॅनिकल गार्डन, ज्याला नॉन्गनुच pattaya गार्डन असंही म्हणतात. हे 500 एकर एवढ्या दीर्घ जागेत पसरलेलं आहे. चोनबुरी प्रांत हा thailandमधील पर्यटकांचं प्रमुख आकर्षण आहे. सुखुमवित रस्त्यावर बस, टॅक्सी किंवा खाजगी वाहतुकीद्वारे आपण इथं पोहोचू शकतो. हे स्वतःचे cycad जीन बँक असलेले सायकॅड्ससाठी समर्पित एक प्रमुख वैज्ञानिक केंद्र आहे. सायकॅड्स म्हणजे दुर्मिळ औषधी वनस्पती, जिचा उपयोग मनशांतीसाठी आणि अनेक रोगांच्या उपचारावर या प्रांतात खूप पुरातन काळापासून केला जातो. 1954मध्ये पिसिट आणि नॉंगनुच तानसाचा यांनी बागेच्या आधुनिक जागेवर 1500 एकर जमीन खरेदी केली. मूळतः या जोडप्याने नारळ, आंबा आणि संत्री यासारख्या अनेक परदेशी आणि स्थानिक फळांसाठी या जमिनीचा वापर करण्याचं ठरवलं. पण परदेश दौऱ्यांनी प्रेरित होऊन नॉंगनुचने ही जमीन उष्णकटिबंधीय बागेत रूपांतरित करण्याचा निर्णय घेतला. 1980मध्ये बाग जनतेसाठी खुली करण्यात आली. 1983मध्ये बागेचे व्यवस्थापन नॉंगनुचचा मुलगा कंपोन याच्याकडे सोपवण्यात आले. 1996 ते 97पर्यंत कंपोनने बागेतील तलावांचा विस्तार केला आणि खोदलेली माती एका दरीत ठेवण्यात आली, जी सुरुवातीला सूर्यफुलाची शेती म्हणून वापरली जात होती. अखेर कंपोनने 1998मध्ये व्हर्साय गार्डनच्या आधारे हा परिसर फ्रेंच गार्डनमध्ये बदलण्याचा निर्णय घेतला. 1916मध्ये डायनोसॉर व्हॅलीवर उद्यानाचे बांधकाम सुरू झाले.
जे 2017मध्ये उघडले गेले. 17 मे 2018 रोजी भूतानचे thailandमधील राजदूत चे वांग चोएल दोर्जे यांनी मोंट्रा ध्वज समारंभात बागेला भूतानचे 9 प्रार्थना ध्वज भेट दिलेले आहेत. इथे एक cactus गार्डन आहे मुख्य प्रवेशद्वाराजवळ. cactus गार्डन हा एक उंच काचेच्या घराचा परिसर आहे, ज्याच्यामध्ये cactus च्या अनेक प्रजाती राहतात. Echinocactus grusonii, Pachycereus pringlei, Melocactus sergipensis, Echinopsis, Lobivia आणि आकाशातील बाग असे यातील प्रकार आहेत. कंपोन तानसाचा यांनी डिझाईन केलेले आकाशातील बागेतील fern, cacti, bromeliad, orchid, agave, cycads, croton, bonsai आणि ॲग्लोनेमा यासह अनेक वनस्पती जमिनीपासून उंच पातळीवर लावलेल्या आहेत. काही झाडं छतावरून टांगलेली आहेत. या भागात 2 स्तर आहेत. प्रकाश संश्लेषणात वनस्पतींना मदत करण्यासाठी एक LED system आणि वनस्पतींना पाणी देण्यासाठी एक स्प्रे सिस्टीम अशी बागेत लावलेली आहे. या बागेत लिफ्ट किंवा स्कायवॉकद्वारे प्रवेश करता येतो, जो बागेचा बहुतेक भाग ओलांडून देखील जातो आणि ही बाग या परिसराच्या बाहेरही 6 किलोमीटर लांब आहे. फ्रेंच गार्डनसुद्धा इथं आहे. नॉंगनुचमध्ये 2 फ्रेंच गार्डन आहेत, जे व्हर्सायच्या गार्डनने प्रेरित आहेत आणि 1998मध्ये उघडले गेलेले आहेत. ही कल्पना 1996पासून सुरू झालेली आहे. फ्रेंच गार्डन 1 आणि थाई पॅव्हेलियनच्या दरम्यान भूतानचे 9 प्रार्थना ध्वज आहेत, जे 1918मध्ये भूतानच्या दूतावासाने बागेला भेट दिलेले होते. हे ध्वज दर 6 महिन्यांनी बदलले जातात. इथे एक डायनोसॉर व्हॅलीसुद्धा आहे. 1916मध्ये कंपोन तानसाच्याने बागेत पहिले डायनासॉर मॉडेल ट्रायसेराटॉप्स मोल्डिंग करण्याचे आदेश दिले, जे नंतर cactus गार्डनमध्ये ठेवण्यात आले. ही कल्पना पर्यटकांना खूप आवडली आणि इतकी लोकप्रिय झाली की या बागेने डायनासॉर मॉडेल्सना समर्पित एक वेगळा विभागच बांधला. या भागाचे बांधकाम 2016मध्ये सुरू झाले आणि 10 एप्रिल 2017 रोजी लोकांसाठी खुला करण्यात आला. इथं डायनासोरच्या प्रजातींच्या 180हून अधिक प्रतिकृती आहेत.
इथे एक इटालियन गार्डन पण आहे. इटालियन गार्डन ही नॉंगनूचने तयार केलेली पहिली बाग होती. त्यात इटलीच्या संगमरवरी पुतळ्यांचाही समावेश आहे. या बागेत स्टोनहेंजची प्रतिकृती आहे. ती 2000 साली बांधण्यात आली. प्रतिकृतीमध्ये वापरलेले दगड कंपोनने प्राचीनबुरी प्रांतातून खरेदी केले होते आणि त्यात नॉंगनूचला समर्पित एक कोरीव कामसुद्धा समाविष्ट आहे. वन्यजीवांचं परीक्षण करण्याव्यतिरिक्त पर्यटक धार्मिक समारंभ, मार्शल आर्ट्सची प्रात्यक्षिके, मालिश, हत्तींचं प्रदर्शन इथं अनुभवतात. इथं 2 रेस्टॉरंट्स आहेत. एक लहान प्राणी संग्रहालय आणि स्विमिंग पूल असलेलं एक हॉटेल आहे. ही सगळी घरं थाई शैलीमध्ये बांधण्यात आलेली आहेत. ही आपल्याला राहायलाही मिळतात. बागेच्या पूर्वेला 2 तलाव आहेत. नॉंगनूचमध्ये nongnooch pattaya गार्डन आणि रिसॉर्ट आहे. त्याच्यामध्ये एक रिसॉर्ट आणि 3 व्हिला आहेत. थाई नागरिकांसाठी आणि थाई नसलेल्यांसाठी इथं वेगवेगळे दर आकारले जातात. इथं प्रवेश करण्याचं तिकीट हे 300 बाथ आहे. हे थाई नागरिकांसाठी आणि भारतीयांसाठी किंवा इतर परदेशी नागरिकांसाठी हेच तिकीट 600 थाई बाथ आहे. ही बाग अतिशय सुंदररित्या मेंटेन केलेली आहे. हे तिथल्या एका देवाचे देऊळ आहे. शेजारी cactus गार्डन आहे. ही समोर दिसत आहेत ती 2 रेस्टॉरंट्स आहेत. हा एवढा परिसर मेंटेन करण्यासाठी खूप मनुष्यबळाची आवश्यकता आहे आणि हे गार्डन खूप छान मेंटेनसुद्धा केलेलं आहे.
भारतीय पुराणकथांचा आणि thailandच्या इतिहासाचा बराचसा जवळचा संबंध येतो. मगाशी आपण देव आणि दानव यांच्यामध्ये चालू असलेलं समुद्रमंथनाचा सीन किंवा प्रतिकृतीही पाहिली, तशीच एक प्रतिकृती इथंही आहे. ही गणपती बाप्पाची अतिशय भव्य मूर्ती आहे. त्याच्यासमोरच भगवान बुद्धांची खूप मोठी मूर्ती आहे. इथे एक पॉटरी गार्डन सुद्धा आहे, म्हणजे कुंड्यांपासून तयार केलेली बागही आहे. हा स्कायवॉक आहे. ही आहे डायनोसॉर व्हॅली. त्याच्यावरून एक स्कायवॉक गेलेला आहे, ज्याच्यावरून मी तुम्हाला ही डायनोसॉर व्हॅली दाखवत आहे. इथं अनेक ठिकाणी तुम्हाला खाण्यापिण्याचे पदार्थ, टॉयलेट्स आणि सेल्फी पॉईंट्स मिळतील.
thailand हा पूर्णतः टुरिझम या व्यवसायावर चालणारा देश आहे. त्यासाठी त्यांनी जे करून ठेवलेलं आहे ते बघण्यासाठी मात्र तुम्हाला thailandला नक्कीच यावं लागेल. कसा एखादा देश फक्त पर्यटनावर आपली उपजीविका चालवू शकतो आणि जगात एक प्रगत देश म्हणून नाव मिळवू शकतो याचं उत्तम उदाहरण घ्यायचं असेल तर thailandचं नाव नक्की घ्यावं लागेल. थाई लोकांनी विज्ञान, बॉटनी, प्रवास या क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय प्रगती केलेली आहे. thailandची करन्सीही आपल्यापेक्षा 2.5 पट महाग आहे. इथे मिळणारी फळं आणि भाज्या ह्या अत्यंत दर्जेदार असतात. nongnooch विलेजमध्ये 2 थिएट्रिकल शोज पण आहेत. एक आहे त्यांचा कल्चरल शो जो अत्यंत बघण्यासारखा आहे आणि दुसरा आहे इलेफंट शो. त्या दोन्हीचे व्हिडिओ मी केलेले आहेत. यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला दाखवेनच. ज्या cactus गार्डनविषयी मगाशी मी माहिती दिली तेच हे cactus गार्डन. आपण जर कधी thailandला येण्याचा प्लॅन करत असाल तर तुमच्या thailandच्या भेटीत nongnooch village pattaya याचा समावेश नक्की करा. इथं एक दिवस तुम्हाला अत्यंत आनंदाचा जाईल. धन्यवाद.